एकतर मी आणि मनोज जोशी 24 वर्षांनी पुन्हा एकत्र येऊन काम करतोय.
आभाळ मायाचे सगळे जे
आभाळ मायामध्ये आमची जोडी होती, ती 24 वर्षांनी पुन्हा एकदा आम्ही एकत्र येऊन काम करतोय. पण एकदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, ग्रुप चांगला लागतो. तुमच्या आजूबाजूचे कलाकार सुद्धा तितकेच चांगले लागतात की जे तुम्हाला प्रोत्साहन देणारे असतात, तुमचे पाय खेचणारे नसतात. आणि माझ्याबरोबर काम करणारा जो पुरुष आहे मनोज जोशी, तो आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त संवेदनशील आहे असं मला वाटतं. म्हणजे कधी कधी तो आमच्यापेक्षा जास्त रडायचा की त्याला थांबायला, थांब थांब जरा असं व्हायला होत होतं. एका बाईची तर फॅक्टरी होती आणि ती म्हणाली, माझ्या फॅक्टरीमध्ये ना चणा डाळ, तूरडाळ, तांदूळ होतात, तर तुम्हाला मी पाव पाव किलो दिले, घेऊन जाल का? म्हटलं आनंदाने घेऊन जाईन. आणि मला असं वाटतं ना की जसं आमच्या वेळेला उलट इतकी स्पर्धा नव्हती जितकी तुमच्या वेळेला आता आहे. प्रत्येक वेळेला तुम्हाला सिद्ध करावं लागतं स्वतःला, आणि तरीही तुम्हाला माहिती नाही की उद्या मी जाणार आहे की नाही ऑफिसमध्ये, किंवा आता स्पर्धा इतकी वाढलेली आहे की तुम्हाला मानसिक संतुलन, शारीरिक संतुलन, फिनान्शियल हे सगळेच प्रॉब्लेम आहेत, त्याला तुम्हाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे आम्ही खरं तर सुखात होत असतो तर मला वाटतं.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज अशाच हक्काच्या मैत्रिणीला भेटते. सो सुकन्या ताई आहे माझ्यासोबत आणि कायम छान गोड हसतमुख असते ती आणि आज निमित्तही तसंच आहे. एकतर कशी आहेस पहिला सांग.
एकदम मस्त. आणि तुला भेटले ना आमच्या चिवला मग. <laughs>
तर खूप मस्त वाटते कारण काय काहीतरी खास नवीन घेऊन येते. मागचं वर्ष तिने गाजवलंय, म्हणजे जोरदार तुफान. ती नाचली आहे, तिने धमाल केली आहे, तिने खूप छान कॉन्टेंट दिले आहे, सिनेमे दिले.
आम्ही सगळ्यांनीच.
येस.
<laughs>
आता जन्मऋण नावाचा एक सिनेमा ती घेऊन येते आपल्यासाठी. सो सगळं जुळून आलंय. आता सिनेमा अगदी दारावर येऊन ठेपलाय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं. खरं तर खूप फास्ट झालं आहे सगळं असं मला वाटतं. दापोलीला आम्ही शूटिंग केलं काय, तिथे इथे आम्ही डबिंग केलं काय, आणि लगेच आमचा चित्रपट हजर आहे तुमच्यासाठी. खूप खूप छान वाटतं. एकतर मी आणि मनोज जोशी 24 वर्षांनी पुन्हा एकत्र येऊन काम करतोय.
आभाळ मायाचे सगळे जे
आभाळ मायामध्ये आमची जोडी होती, ती 24 वर्षांनी पुन्हा एकदा आम्ही एकत्र येऊन काम करतोय. तर त्याच्यामुळे आम्ही खूप मोकळेपणाने काम केलं आहे. कारण आम्ही काही रोज फोन करत नाही, काही कॉन्टॅक्ट नसतो, पण तरीसुद्धा भेटल्यानंतरची जी आपुलकी आहे, आत्मीयता आहे, ती अजूनही कायम आहे. किंवा प्रतिक्रिया देणं, ॲक्शन रिॲक्शन आपण म्हणतो, ते सुद्धा जरा प्रगल्भ झालं इतक्या वर्ष काम करून, पण त्यामुळे बिनधास्त काम केलं आम्ही एकमेकांबरोबर.
क्या बात आहे. आणि ते दिसतानाच इतकं छान आणि इतकं मस्त झालंय की ते जे इमोशन्स आहेत ना ते पोचतायत आणि ते इतके छान पोचतायत. तुम्ही दोघं कसदार आहात, त्याच्यात काही वादच नाही आहे. पण जसं मी म्हणते तसं की मागचं वर्ष एक असा सिनेमा जो बाई पण साजरा करणार होता, हा एक असा सिनेमा ज्यात आई पण दिसणार आहे, एक वेगळ्या पद्धतीने दिसणार आहे आणि सत्य घटनेवर आधारित आहे. सो आणि मला कळलंय की शूट लोकेशनसुद्धा ती ती हवी असलेली, त्यात मुळात जे हवंय ते ते त्या त्या वेळेला घडून आलं.
एकतर सत्यकथा आहे म्हटलंस तसं आणि ही गोष्ट मी पेपरमध्ये वाचलेलीही होती. त्यामुळे त्याची काय म्हणू डेन्सिटी म्हणू आपण किंवा ते काय आहे हे कळू शकलं होतं मला. आणि त्याच्यानंतर आम्ही दापोलीला शूटिंग केलं. दापोलीबद्दल मी काय सांगावं, जे जे दापोलीला जाऊन आले त्यांना माहिती आहे किती निसर्गरम्य आहे. आणि मुळात ते लोकेशन, ते घर, ते जे घर घेतले ना तेच असं आपलंसं करणारं घर आहे. एकतर सगळ्या लोकेशनवरती रिअल लोकेशनवर जाऊन शूटिंग केल्यामुळे ना ते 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 खरं खरं वाटतं, ते खोटं वाटत नाही तुम्हाला कुठे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकडचे काही लोकल आर्टिस्ट आहेत जे नाटकातून कामं करतात, आपल्या कॉलेजमधनं काम करतात, त्यांनासुद्धा ह्याच्यामध्ये घेतल्यामुळे ना ते अजून छान झालं आहे, खूप मस्त.
ती छान ती जमून आलेली आहे आणि ते सगळं पाहायला मिळणार आहे.
हां, ते छान गट्टी जमलेली आहे.
एकीकडे हे आपण सगळं म्हणतोय, मी म्हटलं आई पण आहे, त्याच्यातलं वेगळेपण आहे, त्यात एक स्त्री दिग्दर्शिका आणि निर्माती त्याला लाभली आहे. आपसुकच मी असं म्हणत नाही की पुरुषांना भावना नसतात, पण स्त्रीला तो कल जरा जास्त असतो. आपण असं बघतो की टचकन डोळ्यात पाणी येतच येतं किंवा काय. सो जेव्हा एखादी स्त्री दिग्दर्शिका निर्माती येते, त्याचं एक वलय वेगळं निर्माण झालेलं असतं. स्पेशली अशी कथा जिथे थोडंसं एक इमोशनल बेस्ड आहे किंवा ज्याला एक थोडासा एक
नाही, मला नाही असं वाटत की एक अजून काही, कारण दोघींच्या भावना सेमच होत्या खरं तर. आणि माझ्याबरोबर काम करणारा जो पुरुष आहे मनोज जोशी, तो आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त संवेदनशील आहे असं मला वाटतं. म्हणजे कधी कधी तो आमच्यापेक्षा जास्त रडायचा की त्याला थांबायला, थांब थांब जरा असं व्हायला होत होतं. पण कांचन आज बऱ्याच वर्षांनी पुन्हा एकदा आपल्यासमोर येते. जवळजवळ 7-8 वर्षांनी ती पुन्हा एकदा चित्रपटाकडे वळली. हा तिचा 9वा चित्रपट आहे. पण एक गोष्ट मला आवडली म्हणजे तिच्यावर आजकालचं जे टेक्निक आहे ते हावी झालेलं नाही आहे की ट्रॉलीज वापरा, मग त्याच्यावरती वेगळंच लायटिंग करा, मग ते स्लो मोशन करा, मग झॅप झुप झॅप झुप, असं काही नाही. जशी या चित्रपटाची कथा आहे तसाच तो चित्रपट जातो दिग्दर्शक आणि कॅमेराच्या दृष्टीने सुद्धा, की अतिशय साधा सरळ सोपा सिनेमा आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्या त्या लोकेशनवरती जे चित्रित केलेलं आहे ना ते तो जो माहोल एक बनलेला आहे किंवा उगीचच क्लोज घेत बसले, उगीचच वाईड शॉट घेतला असं नाही आहे. तर त्या त्या वेळेचा जो माहोल बनला आहे त्याच्यातसुद्धा खूप काही गोष्टी घडतात आणि ते आपल्याला छान वाटतं. त्यामुळे असं काही नव्हतं, पण काही गोष्टी ह्या स्त्री दिग्दर्शिका म्हणून मी बोलू शकत होते. हे पण तितकंच खरं आहे की आपण हे करूया का, असं करूया का, पण तो फ्रीडम, तो मोकळेपणा तिने आम्हाला दोघांनाही दिला. त्यामुळे एक तर असं होतं, सिच्युएशन अशी होती की आनंद झालेला असतो आणि तिचा नवरा पेटी घेऊन बसतो आणि हा वाजवायला लागला पेटी आणि आपसूक माझ्या तोंडून स्वर निघाले, आपसूक गायला लागले. सीन झाला आणि ती म्हणली कट it. म्हणलं म्हणजे झालं सीन ओके. म्हणलं अगं मी उगीचच गायले. नाही नाही ते छान दिसतंय, ते ठेवूया आपण. आणि ते खरंच तिने ठेवलंय. मी म्हणलं अगं माझं काही गाता गळा नाही आहे. ती म्हणाली कुणाचं आहे ते, नको ना, ते छान वाटतं की प्रत्येकजण काही गायलंच पाहिजे असं नाही आहे स्वरा, पण ते छान वाटतं ऐकायला, तर आपण ठेवूया. तर असा जो उत्स्फूर्तपणा आहे तो त्याच्यामुळे आम्हाला मिळाला, की तो मोकळेपणा तिने आम्हाला दिला असं मला वाटतं.
अनेकदा आपण स्विच ऑन स्विच ऑफ होतो, म्हणजे तुम्ही तर होता because तुम्ही इथे वेगळे असतात, पण हा सिनेमा जरा वेगळा आहे, कारण काय जरासा काळजाला हात घालणारा आहे. घरी गेल्यावरती जुलियाला घट्ट मिठी मारलीस?
<laughs> एक तर मुळात हा पूर्ण चित्रपट करताना जुलिया माझ्यापेक्षा लांब होती. <laughs> कारण तो दापोलीमध्ये केला होता आणि जुलिया मुंबईत होती, त्याच्यामुळे मुळातच ती माझ्यापासून दूर होती. पण एक पण आहे ना की आपल्या संस्कारांवरती आपला विश्वास असतो. जसं माझ्या आईवडिलांनी जेव्हा मी या क्षेत्रामध्ये आता या क्षेत्रातच आपण काम करायचं असा निर्णय घेतला, तेव्हा माझ्या आईवडिलांनी सांगितलं की आम्हाला दोघांनाही ऑफ स्क्रीन किंवा ऑन स्क्रीन मान खाली घालायला लागेल असं काही वागू नकोस. तर हे कायम मी लक्षात ठेवलं आणि तशीच मी वागत आले. त्याच्यामुळे त्यांच्या विश्वासाला धक्का लागेल असं मी कधीच वागणार नाही, हे मनाशी मी पक्कं गाठ बांधून ठेवली होती की माझ्या नावापुढे त्यांचं नाव लागतं किंवा आता माझ्या नावापुढे माझ्या नवऱ्याचं नाव लागतं. त्यामुळे ह्यांना कुठेही समाजात वावरताना लाज वाटतं कामा नये किंवा समाजात वावरताना ह्यांना आपल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला लागतं कामा नये. तर त्याच्यामुळे मी जे जुलियावरती संस्कार केलेले आहेत त्याचाही मला अभिमान आहे की जरी माझ्यापेक्षा साता समुद्रापलीकडे लांब बसली, चुकेल फार फार तर, आपण नाही का चुकलो आयुष्यात, आपणही चुकत चुकतच मोठे झालेलो आहोत. पण ती चूक सुधारण्याची, ती त्या पांघरून नाही म्हणणार मी, काय आपण चुकलो हे समजून घेण्याची पात्रता म्हणण्यापेक्षा माझ्या आईवडिलांनी जसं मला सपोर्ट केला, जसा पाठिंबा दिला की ठीक आहे हे चुकलीस परत अशी वागू नकोस, काय चूक झाली कशी झाली हे समजून आम्हाला सांगितलं आणि त्यामुळे मी खंबीरपणे पाय रोवून ह्या क्षेत्रात काम करायला लागले. तिच्यामुळेच, आईमुळेच मी पुन्हा एकदा माझं आयुष्य जगायला लागले आणि या क्षेत्रात काम करायला लागले. तसंच उद्या जर जुलिया कुठे चुकली किंवा काही विचित्र झालं काही, तरीसुद्धा मला खात्री आहे की माझ्याप्रमाणे संजयसुद्धा तिला समजून घेईल आणि तो संवाद आपण ठेवला पाहिजे. जो संवाद ती लांब असले तरीसुद्धा आमच्यामध्ये आहे की दिवसातून एक तरी फोन आपला व्हायलाच पाहिजे.
सो हे जे नातं आहे मायलेकीचं, हे खूप छान पद्धतीने त्या दोघी खूप छान, खूप वेळा ते ऐकायला पाहायला मिळतं. सो हे असंच छान छान राहू देत. जसं
म्हणजे आता एक गंमत म्हणजे ती आता गेली तर ती म्हणाली, आई तू tattoo काढशील का गं माझ्याबरोबर? म्हणलं हो काढेन ना. तिला अपेक्षितच नव्हतं, कारण मी एका चौकटीत वाढलेली आहे.
चौकटीच्या बाहेर जगणं मला जमत नाही, जमणार नाही. त्याला एक वेगळी पर्सनॅलिटी लागते असं मला वाटतं. तर हा tattoo तिने काढलाय, तर म्हटलं चालेल तू सांग आपण काढूया.
हो, आणि हे पाहिलं होतं आणि लेकीसाठी काढलेला tattoo आहे, त्याचं काय ते?
तर त्याच्यामध्ये तिची अशी संकल्पना आहे की ही दोन फुलं आहेत, पण ती एकाच नाळेतून जन्माला आलेली आहेत, लांब बसली तरी ती एकत्र आहेत.
क्या बात है. हा हा हा, इतका छोटा tattoo आहे पण त्याला इतकं छान महत्व आहे, इतकं छान त्यात रूटेड आहे काहीतरी खरंच.
<laughs>
सो असंच छान छान मस्त मस्त असू देत. त्यात परत मी जरा बाईपणकडे जाते because तिथनं बरंच काय काय सुरू झालं आणि बऱ्याच म्हणजे मी असं नाही म्हणणार की सक्सेस पाहिला नव्हता, सक्सेस पाहिला होता, पण एक्झॅक्टली म्हणजे बाईपणमुळे डोक्यावर धरणं किंवा हे
पण ह्याच्यासारखा नव्हता पाहिला. नक्कीच. हो, हो. म्हणजे दुर्वानी पण मला सक्सेस दिला, कुसुम मनोरलेल्यामुळे पण मला ओळखतात, सुधा जोशी म्हणूनही अजून ओळखतात, पण बाईपणमुळे जो म्हणजे नुसतं बॉक्स ऑफिसवरती हिट नाही झाला, तर प्रेक्षकांमध्ये सुद्धा झाला, समीक्षकांनी सुद्धा डोक्यावर घेतलं. म्हणजे असं फार कमी वेळ आपल्याला दिसतं की चहूबाजूंनी या चित्रपटाला एका वेगळ्याच उंचीवर नेलं. आणि आता जेव्हा तो सोशल मीडियावरती आलाय, OTTवर आलाय, तेव्हा सुद्धा लोकं दोन दोनदा तीन तीनदा हा सिनेमा बघतात.
तीन तीनदा पाहतात आणि आता हिंदीतही पाहायला मिळतोय, त्यामुळे तो अजून रिलेटेबल होतोय वगैरे.
हो, अजून हो, तो त्यामुळे हे यश आहे ना, हे सगळं प्रेक्षकांमुळे मिळालेलं आहे आणि ते आम्ही खूप खूप आम्ही एन्जॉय करतोय, खूप आनंदाने आम्ही ते स्वीकारतोय. कारण जेव्हा प्रमोशन करायला आम्ही जायचो ना, तेव्हासुद्धा प्रमोशनपासूनच लोकांचे सुरू झालं होतं. आणि नंतर आभार मानण्यासाठी जेव्हा आम्ही जात होतो तेव्हा दागिने म्हणू नको, साड्या म्हणू नको, अन्न धान्य सगळं आम्हाला भेट म्हणून देत होते.
सगळं सगळं.
मी ते सगळं घरी आणायचे आणि त्याच ज्या प्रेमाने त्यांनी मला दिलं त्याच प्रेमाने त्यांचा आदरही केलेला आहे. की एका बाईची तर फॅक्टरी होती आणि ती म्हणाली माझ्या फॅक्टरीमध्ये ना चणा डाळ, तूर डाळ, तांदूळ होतात, तर तुम्हाला मी पाव पाव किलो दिले, घेऊन जाल का? म्हणलं आनंदाने घेऊन जाईन. कारण त्या तेवढ्यासाठी तिने काही सेकंद आपल्या आयुष्यातली माझ्यासाठी घालवली आहेत, तर त्याचा मान आपण करायला पाहिजे. किंवा तर काही जण आपल्याला रील करून पाठवतात, आम्हाला कोलॅब करतात, मी त्या सगळ्यांना ॲक्सेप्ट करते, कारण तेवढ्यासाठी त्यांनी तो वेळ घालवला आपल्या आयुष्यातला, तो आमच्यासाठी, बाईपणसाठी, केवळ माझ्यासाठी नाही, बाईपणसाठी, चित्रपटसृष्टीसाठी घालवलाय.
हो हो, एक्सेप्ट करते.
तर आपण ह्या ना त्या कारणाने त्यांना आपण मान द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
किती छान. आणि असंच छान छान काम ती आता करतेय. हा सिनेमा येतोय 2024 सुद्धा तिचंच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की हा सिनेमा बाई ग नावाचा एक सिनेमा येतोय आणि नाचगं घुमा तर आम्ही बघतोच आहे, म्हणजे काय सुरू आहे.
बापरे.
सो पुन्हा एक थोडंसं स्त्रियांच्या जवळ जाणारे काही विषय आहेत. सो आपल्या मैत्रिणीसुद्धा सगळ्या तशाच आहेत.
हो.
सो 2024 काय काय खास आहे?
खूप खास आहे. खूप प्रत्येक भूमिका माझी वेगळी आहे आणि प्रत्येक दिग्दर्शकाकडून मला खूप काय काय शिकायला मिळालं आहे. की जसं बाई गं आम्ही लंडनमध्ये शूटिंग केलं, एका वेगळ्याच देशात जाऊन आपण शूटिंग करायचं आणि आजूबाजूला आपल्या वेगळीच लोकं फिरत असतात. त्या त्या ठिकाणी जाऊन त्या लोकेशनची परमिशन त्या दिग्दर्शकांना आणि निर्मात्यांना काढावी लागली. तिथे जाऊन तेवढ्याच वेळात आपण शूटिंग करायचं, काही ठिकाणी लपून छपून शूटिंग करायचं आणि <laughs> करायचं, अशी खूप मजा केली.
काही ठिकाणी स्वतःचं किचन नेता आलं नाही तर तिकडे काहीतरी छान बनवायचं. हां.
पण एक ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना ग्रुप चांगला लागतो. तुमच्या आजूबाजूचे कलाकारसुद्धा तितकेच चांगले लागतात की जे तुम्हाला प्रोत्साहन देणारे असतात, तुमचे पाय खेचणारे नसतात. आणि माझ्या नशिबाने मला या तिन्ही चित्रपटामध्ये अतिशय उत्तम सहकलाकार लाभले, त्याच्यामुळे पण एक भूमिका चांगली होते. आणि दिग्दर्शकांनी सुद्धा थोडा हात सैल सोडला की आम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी करता येतं. आणि त्याच्यामुळे मधुगंधा तर माझी मैत्रीणच आहे, परेशही मित्र आहे, पण काम करण्याची संधी पहिल्यांदा मिळाली. फार मोठा रोल नाही आहे, पण खूप महत्त्वाची भूमिका आहे आणि ती करण्यामध्ये एक गंमत आली, कारण त्याचा ह्युमर थोडा वेगळा आहे. तर त्याच्यामुळे ते आपल्याला शिकून घेण्यासाठी आणि मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराने विद्यार्थी दशेत असावं. मी तर नेहमीच विद्यार्थी दशेत आहे, मला प्रत्येकाकडनं शिकायला मिळालं. जसं पांडुरंग जाधव, आम्ही परदेशात होतो, खूप अडचणी येत होत्या, पण कधीही ते चिडले नाहीत. आणि असिस्टंटवर चिडले ना तरीसुद्धा ते लहान बाळाला किंवा त्यांच्या मुलाला कसं समजावून सांगतील, ए काय असं केलं तू, नीट करायचं ना, असे ते समजावून सांगायचे. त्यामुळे सेटवरती छान वातावरण ठेवणं ही जबाबदारी त्यांची असते. कारण परदेशात गेल्यावरती थोडी चिडचिड होते, कारण आपण घरापासून लांब बसतो, आपल्या हातात काही गोष्टी नसतात, पण ते न होऊ देणं आणि काम करून घेणं आणि त्या वेळेत काम करणं आणि आधीपासून इकडनं प्री प्लॅन जावं लागतं, कारण सगळंच तुम्हाला प्रॉपर्टीपासून कॉस्ट्यूमपासून सगळं तुम्हाला इकडनं न्यावं लागतं. तर ते त्यांनी अतिशय उत्तम रीतीने केलं, प्लॅनिंग खूप छान केलं आणि कुठेही नाईटच करा, खूप धावधाव धावधावमध्ये शूटिंग करा असं न करता अतिशय शांतपणे छानपणे त्यांनी आमच्याकडनं काढून घेतलं आणि प्रत्येकाची भूमिका तुम्हाला वेगळी दिसेल.
सो जन्मऋणकडे येतो आपण परत. जाता जाता मला तिला विचारायचं आहे, इतकं छान भरभरून 2024 आमच्यासाठी आहे, त्यात सुरुवात इतक्या छान गोष्टींनी होते, एक वेगळं पात्र आहे.
हो, वेगळा विषय आहे आणि विषय विचार करायला लावणारा आहे.
खरंय, खरंय. आणि डोळ्यात अंजन घालणारा खरं तर विषय आहे तो. आजच्या जनरेशनसाठी कुठेतरी तो गरजेचा आहे. सो या निमित्ताने आज आम्ही
मला एकदा सांगावंसं वाटतं की ना प्रत्येक वेळेला मागची जनरेशन ही आजच्या जनरेशनसाठी म्हणते. प्रत्येक जनरेशन वेगळं असतं आणि प्रत्येकाकडे काही ना काहीतरी चूक झालेली असते. त्यामुळे आपण फक्त ह्याच जनरेशनला बोलायला पाहिजे असं नाही.
खरंय, हां, खरंय. ॲक्च्युली मला ते
हां, कारण प्रत्येक वेळेला ना प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगळे असतात.
वेगळे असतात आणि बरेच वर्षांमुळे आजूबाजूची परिस्थितीही बदलत गेलेली असेल.
करेक्ट. आणि आता तर कोविड नंतर तर खूप परिस्थिती बदललेली आहे.
खूप परिस्थिती बदलली आहे. टेक्नॉलॉजी कुठेतरी म्हणजे समृद्ध झाली आहे. AI हे सगळे असताना या सगळ्या गोष्टी असतात. पण हा विषय खरंच खूप विचार करायला लावणारा आहे. सत्य घटना आहे. ते घडल्यानंतर काय हे अनेकदा विचार, म्हणजे ती घटना अनेकांना माहिती आहे, पण ते घडल्यानंतर काय झालं असेल हे पाहण्याची खरं तर ही संधी आहे.
आणि त्याच्यावर उपाय पण काय करता येईल हे पण महत्त्वाचं आहे, की सगळ्यांनी सावध राहायला पाहिजे.
खरंय, खरंय आणि
कुणावरही अंधविश्वास ठेवता कामा नये. भले ते आपल्या पोटचं पोर असलं तरीसुद्धा आंधळेपणाने त्यांच्यावरती विश्वास, प्रेम करता कामा नये, असं याच्यात सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं ना की जसं आमच्या वेळेला उलट इतकी स्पर्धा नव्हती जितकी तुमच्या वेळेला आता आहे. प्रत्येक वेळेला तुम्हाला सिद्ध करावं लागतं स्वतःला, आणि तरीही तुम्हाला माहिती नाही की उद्या मी जाणार आहे की नाही ऑफिसमध्ये, किंवा आता स्पर्धा इतकी वाढलेली आहे की तुम्हाला मानसिक संतुलन, शारीरिक संतुलन, फिनान्शियल हे सगळेच प्रॉब्लेम आहेत, त्याला तुम्हाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे आम्ही खरं तर सुखात होत असतं तर मला वाटतं.
अगदी मनाला लागणाऱ्या गोष्टी आणि रिलेटेबल गोष्टी ती म्हणाली. त्यामुळे हे सगळं घेऊन आता ती सज्ज झाली आहे पुन्हा एकदा खूप छान काहीतरी देण्यासाठी. आणि कायम तिला पाहायला मला तरी खूप आवडतं, तुम्हालाही खूप आवडतं, कारण की स्क्रीनवर आल्यावरती पापणी हलत नाही, ती इतकी छान. आणि असा विषय असेल तर क्या बात आहे. सो जाता जाता आज प्रत्येकीला तिथे बसलेली जी कोणी असेल हक्काने सल्ला द्यायचा असेल तर तो काय असेल?
सल्ला म्हणण्यापेक्षा मला जे अनुभव आले त्याच्यावरून मी सांगेन की स्वतःच्या पायावर उभं राहा. भले अगदी तुमचा नवरा खूप उच्च पदावर असला तरीसुद्धा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करा. मग तो तुम्ही स्वयंपाकघरात असू दे किंवा बाहेरच्या जगात असू दे, पण स्वतःचं स्थान निर्माण करा, स्वतःच्या पायावर उभं राहा, काही ना काहीतरी कमवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुणावर अवलंबून राहू नका. आणि जसं आपण घराचं संतुलन ठेवतो, घरातल्या लोकांची काळजी घेतो, तशी आपलीही काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण नेहमी म्हणतो की फिनान्शियल बाजू माझा नवरा बघतो, पण ते न करता आपणही थोडं थोडं त्याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे. कारण आता कधी काही होऊ शकतं आणि अशाला मला काहीच माहिती नाही असं होण्यापेक्षा आपणही त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आपण सुद्धा आपली फिनान्शियल बाजू मजबूत करायला पाहिजे असं मला वाटतं, की तुम्ही सुद्धा सक्षम व्हा आणि उत्तम आयुष्य जगा. आणि आपला आनंद कुणावर तरी अवलंबून ठेवू नका. आपला आनंद आपण शोधायचा आहे. आपल्याला येणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, वादळ आहेत, त्याला आपण स्वतः सामोरं जायचं आहे, हसतमुखाने सामोरं जायचं आहे. आणि त्यासाठी अध्यात्माचा हात धरा, मेडिटेशन करा, स्वतःबरोबर दिवसातले 20 मिनटं तरी बोला, त्याच्याशी संवाद साधा आणि मग आपलं शरीर, आपलं मन काय सांगतं ते ऐका.
वा, किती मस्त आणि किती छान बोलली आहे ती, त्यातनं बरंच काही घेण्यासारखं आहे. So yes, thank you so much. जन्मऋणासाठी आणि पुढील सगळ्या नवीन नवीन प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आणि आमचा जन्मऋण चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होतोय, तेव्हा चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट बघा, कारण चित्रपट हा चित्रपटगृहांसाठीच बनवलेला असतो. ते 3 तास तुम्ही आमच्याबरोबर असता, तेव्हा आमचा चित्रपट हा तुमचा चित्रपट करा, तेव्हा तो आपला चित्रपट होईल. त्यामुळे नक्की बघा जन्मऋण, कारण आम्हालाही तुमच्या ऋणात राहायला आवडेल.
क्या बात आहे, नक्की बघा. कसा वाटला तिला कळवा, आम्हालाही कळवा. पुन्हा भेटणारच आहोत, सो पुन्हा भेटूच. Thank you, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.